अम्मा अम्मा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. बरं मंडळी, माझा एक मित्र आहे रवी दादा, भटकंती एक प्रवास म्हणून त्याचं यूट्यूब चॅनल आहे. बरं, तो मला नेहमीच सांगतो की गावाला कसं गाईगुरं वासरं असली ना की भारी वाटतं. तर आमची तर घरी आता सध्या गाईगुरं वासरं तर नाहीत. आम्ही लहानपणी होतो म्हणजे गावी राहायचो तेव्हा मात्र आमची गाईगुरं वासरं नक्कीच होती. आम्ही मुंबईला गेल्याच्या नंतर तीच गाईगुरं वासरं विकण्यापेक्षा आम्ही त्या आमच्या नातेवाईकांना दिली. बरं, रविदादा नक्कीच सांगतो की लहान मुलांना देखील गाईगुरं वासरांच्या सानिध्यात ठेवलं पाहिजे. बरं, आजच्या व्हिडिओची सुरुवात कशी झाली आहे ती देखील दाखवूया. आणि आम्ही आज विहाला गाई गुरं वासरा यांच्या सानिध्यात घेऊन गेलो होतो, म्हणजेच माझ्या आत्याकडे घेऊन गेलो होतो, ते देखील तुम्ही पुढे पहा. आणि या व्हिडिओला आपण सुरुवात करूया थेट सकाळपासून. तर मंडळी, गावाकडची सकाळ आणि सकाळी सकाळी आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आलेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. बरं दादा, कुठून आलात?
विले पार्ले, मुंबई.
अरे वा, नाव काय?
विनय रमेश मोरे.
अच्छा, काय म्हणते बाकी?
बस ठीक आहे.
आणि thank you तुम्ही आल्याबद्दल. आणि गप्पा मारला दादाबरोबर जवळजवळ अर्धा तास. मुंबईला जात होते, साखरपा ते मुंबई असा प्रवास आहे त्यांचा.
मुंबई.
सो भेटून छान वाटलं. कधीतरी वेळ काढून गप्पा मारू.
नक्की नक्की येऊ, भेटायला येऊ.
अच्छा, ओके. बरं, कसे वाटतात आमचे व्हिडिओ?
चांगले वाटतात, छान आहे.
Thank you.
ठीक आहे.
तर मंडळी, सकाळ तर खूप छान पद्धतीने झाली, पण आता आपण आत्याकडे चाललो आहे विहाला घेऊन. विहा, मी सगळेच जातो, म्हणजे आई बाबा, सोनाली. रिक्षा बोलवले, आता रिक्षात बसून आत्याकडे जाऊया. चला, विहा खुश होते कुठे प्रवासात निघाली की. विहा, विहा काय करते? चला, गणपती बाप्पा मोरया. विहा बऱ्याच दिवसांनी परत विहाला कुठेतरी घेऊन जात. <laughs> खुश. चला, रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चाललंय. विहा बघत बघत जाते सगळं आहे ना. बाय विहा. चला चला, आत्याच्या गावी पोचलो. विहा बाय, कुठे आलो? चला, बरोबर वहिनी पण रस्त्यामध्येच भेटली. चला चला, आज रविवार आहे. रविवार असल्यामुळे शाळेला सुट्टी आणि पोरं खेळत आहेत. खेळा खेळा खेळा. स्वागताला. अरे बापरे, घाबरला. फुल शिकारी कुत्रा. आत्याच्या घरी पोहोचले. चला, विहा वगैरे पुढे आली. हा, विहाने आत्याला बघितलं. आका बाय, कुठे आलो आपण? घाबरली
नाही, घाबरले नाही, पण सगळीकडे बघते.
पतंग अंगण्यात तिथं पतंगावरती बघ.
माझी आई कुठं आहे?
ते बा आईला
आत्या बघा.
कुठं आहे आई?
बुजाले बघ.
तो आई आहे ना माझी.
<laughs> दादा
हा?
बा
भाऊ
माझी आई कुठं आहे?
कुठं कुठं
माझी आई कुठं आहे?
बघा, विहा एकदम आहे ना आता खेळायला लागली इकडे तिकडे.
त्या काका
हा तेवढंच येणार होते इकडे बघायला.
हे बाय.
काकी
म्हणाले ना सारखी विचारते, आठवण काढते ती.
आईला बुजाले बघ.
चला
माझी आई घेते मला ना तुला बाय, तुला नको
<laughs>
नको.
नको पाणी दे.
बाय, तुला नको.
बाय आलेला ना इकडे तिकडे बघायला लागली आणि आमचा दादा घेतोय तर रडायला लागली. <laughs>
पतंगा मांडवा.
चल मग हम्मा बघूया, चल हम्मा बघूया, येते चल. चला आत्याच्या घरी आपण आलो तर आता विहाला थोडासा हम्मा आणि बुबू दाखवूया. बुबू ओरडतो,
बुबूला हात लावतेस का? आपला पंडू नाही आहे.
नको ओरडतो. इकडे हम्मा बघे बाय इकडे. बरं आमचा दादा आहे ना उत्तमरित्या रोवली सूप सगळंच विणतो. दादा दुसरं काय हिरलं वगैरे पण?
नाही इरलं नाही काय.
मग दुसरं काय अजून?
काय नाही, रोवला सुपत.
नाही ते काका तुला घेत नाही.
रवला सूप बनवतोयस आता? काय बनवतोयस?
ते रोवलं वाला ते लग्नांचं.
लग्नाचे. बाय इकडे बघ हम्मा.
हम्मा बघ हम्मा, हात लावतेस? हम्माला हात लाव बाळा.
चला ही छोटीशी एकदम हम्मा आहे. खाली बस थोडस.
बसू.
हा हात देस, बिंदास बिंदास.
हम्मा, हम्माला हात लाव.
विया, ए विया घाबरली.
ऐ, हे बघ, हे बघ, हे बघ, हम्मा
हम्मा हम्मा.
हम्मा हम्मा. ती बसले, ती बसले हम्मा, ही उभी आहे. हम्मा बोल, हम्मा
इकडे गाई आहेत त्यांना पण बघते.
हम्मा.
काय झाले त्याला? पूज आलाय तिला.
बू नाही, बू झालाय नाही.
हम हम्मा. वियाला का जाणून बुजून या वाड्यामध्ये आणलंय, कारण आमच्या घरी तर गुरं नाही आहेत, पण आमच्या आत्याच्या घरी गुरं आहेत, वासरं आहेत. तर म्हटलं तिला या वातावरणात आणूया, कारण या गोष्टी देखील लहान मुलांना दाखवणं गरजेचं आहे. बघा किती विया खुश झाली आहे.
हा, काय सून काय काहीतरी बोलते ती.
टाटा करते त्यांना, या लांबून बघतात त्यांना टाटा करते.
आम्हाला हात लाव, हात लाव, हात लाव, हा, लाव हात लाव.
लाव लाव लाव, जा पुढे घेऊन जा, थोडीशी पुढे लाव हात.
अरे वा, हात लाव आम्हाला हात.
मामा हम्मा
अम्मा ये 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 अम्मा, मी पण हात लावतो अम्मा.
हम्मा हम्माना मम करतेस तू.
चला, गुरांवरती असा हात ओढणं आहे ना, वेगळीच म्हणतात ना, वेगळंच समाधान आहे.
हात
अम्मा,
हात हात हात.
आमच्या घरी पण लहानपणी आहे ना असे वासरं होती दोन. सोनाली, आमच्या घरी पण अशी वासरं होती दोन, है ना.
आमचे पण बैल होते.
मजा यायची, आम्ही अंथरुणात घेऊन झोपायचो वासरांना छोट्या छोट्या. आता सफेद गाय ना, सफेद अम्माची शिंग बघ कशी टोकेरी आहेत.
तिकडे पण जायचंय. नको बाय, ते डिशूम करतील.
अम्मा
डिशूम.
पुढे येते गाय बिचारी ती. बिया वाड्यामध्ये एकदम म्हणतात ना मस्त <laughs> असं एक वेगळंच वातावरण असतं गावाकडच्या अशा वाड्यामध्ये.
जाऊ जाऊ खाली जाऊ.
या अम्मा, मी हात लावून बघतो.
मारते काय हो?
नाही खायला नाही का. ये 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 ये.
बाय उनको भीती वाटते.
वियाला सफेद गाय आवडली.
आ
हो हो हो.
अरे बाय, त्याची करते.
चला विया, मजा आली ना तुला? अम्मा बघितलीस ना? हा अम्मा बघ, बघते तुझ्याकडे एका डोळ्याने. <laughs> ए काय काय नाही नाही, जवळ नाही, हळूच नाही.
काय
शिंग बघ जरा, बघ बाय, हम्माला हात लाव.
मारते काय ग?
हा विया,
हम्माचा गोंडू बघ कसा आहे त्या गोंडू.
तो टॅग लावलाय माहिती, गुरांना आजकाल टॅग मारतात.
ते ना मग गळ्यातलं माल
हा घंटी घंटी आहे घंटी.
लावा.
शिंग फडफडल. चला बस झाला. शेण काढायचंय का? शेण काढायचंय का तुला? चला विया, अम्मा बघितलीस ना, तर आम्हाला खाऊ दे, राहू दे एकटीला. मा हे वासरू एकदम क्यूट आहे. हा आता काय काय वासरू डुसकतात, हा डुसकत नाही, पाडा आहे पाडा. हम्म. चला वाड्यातून तर आलो आपण आता वियाला घेऊन. बघा दादाने मगाशी सांगितलं ना सूप वगैरे बनवतो.
ते बघ काय बनवलंय का.
हे शिजवली आहे.
हा रोवला ना, छोटी असते ती रोवली लग्नात, आणि हे पण लग्नात लागते ना
हा रोवला. हा ती रोवली. हा ही रसानीला भात.
भात वगैरे वाढायला, असे म्हणतात ना, ह्याच्यामध्ये भात चांगला राहतो. आजकाल प्लास्टिकचे लोक टप वापरतात ना, भांडी वापरतात, पण हे बघा मुहूर्ताच्या वगैरे वेळी भात वाढण्यासाठी अशा रोवले देखील लागतात, आणि छोटी असते ती रोवली असते.
हे रसानी लागतं मुहूर्ताला.
बघा किती उत्तम कारागिरी आहे याच्यामध्ये, बघा सुबकता किती आहे, फिनिशिंग बघा किती भारी आहे.
त्या हम्माकडे जाय.
आमच्या दादाच्या हातात आहे ना कला आहे नक्कीच.
ने हा पाहिजे त्यातली घेऊन या.
अरे बाबा थांब ना, बोलतोय मी.
त्या वाडा आहे त्यात बांधा.
बघा अप्रतिम. कधी कोणाला हवे असतील ना तर आगा अगोदर ॲडव्हान्समध्ये सांगा, एक महिना तरी रोवल्या वगैरे पाहिजे असतील तर मी दादाला सांगेन, आणि जर तू जमलं तर त्या बनवून पाठवण्याचा प्रयत्न करेन दादाला विचार. दादा बनवशील का माझ्यासाठी तरी? कोणी मागितली तर आपली मुंबईवरून खर्च देऊ काय असेल तो तुझा काय असेल तो.
बघू काय. नाही रे, ब- कामावर जातो कुठं बघायचं.
हा का दादा दुसऱ्या पण कामाला जातो ना, त्याच्यामुळे तो थोडंसं जे असतात गावातलेच ऑर्डर पूर्ण करता करता बऱ्याच असं लोकांना तो देतो. बरं आता आहे ना दादा सांगतोय मानगा आहे ना या सीझनला आहे ना सुपं वगैरे बनवण्यात थोडीशी कठीणाई येते. त्याचं काय असं म्हणजे पावसाळ्यात चांगलं का आणि आता?
पावसाळ्यात म्हणजे काय, पावसाळ्यात काय बिल दमट असतं ना. आता कसं पाणी फु सुकत नाही, या उन्हात ना सुकतं लगेच ताबडतोब.
हां हां हां
ताबडतोब पाणी म्हणून पाणी म्हणून मग बिल फुगतं ना, मग वल्ल्यावर झिलझिली जळा होतं चांदण्यासारखं, दुसरं काय नाही.
अच्छा, म्हणजे आता चांगलं वळण येत नाही सुपा म्हणजे बिलछनला, जे पाते आपण काढल्यात ना बांबूच्या त्यांना चांगलं वळण येत नाही असं म्हणतो.
हां, मिरच्या.
आणि पावसाळ्यात ओलं असल्यामुळे थोडंसं लवचिकतापणा असतो.
हम्म.
मग आत्ता जर बनवायचे असेल तर काय पाणी मारावं लागतं?
पाणी मारावं लागतं त्याला रम होतं, नाही तर सुकतं, कुरकुरीत होतं ना.
हां बरोबर. आणि आता उन्हाचे दिवस असल्यामुळे ते लगेच बाष्पीभवन होतं. बरोबर. चला वियाला आहे ना आत्याची गुरं वगैरे वाड्यात नेऊन आला. तर विया आहे ना इकडे बघा बसले.
कसं राजा सुवर्ण बांधणार नाही तर.
आता आमच्या आत्याच्या इकडे ना मस्तपैकी जेवण चाललंय. हा काय करतायत विया? विया पण आमची जेवण बनवेल. आमच्या वहिनी आहेत दोन्ही पण.
सुपाला पाय नाही लावायचा.
स्वयंपाक घरात बसले विया. बघा पुऱ्या उलटून टाकेल.
अरे.
वियाची मस्ती सुरू झाली.
पुऱ्या बनवते.
पुऱ्या बनवते ना. चला तरी पण इकडे खिडकी आहे, नाही तर प्रचंड गरम झाला असता. विया तुला येतात काय? विया काय बघते, बघून ठेवते म्हणजे घरी बनवायला. बरं मंडळी, आत्ता झाली आहे संध्याकाळ. आत्याकडून आल्याच्या नंतर मी देखील घरी मस्तपैकी छान असा फ्रेश झालो आहे. आणि खरं तर विहाला ना गाई गुरांबरोबर आहे ना खेळून आहे ना भारी वाटलं, मजा आली. सो मंडळी आत्ता आहे ना संध्याकाळ झाली आणि मस्तपैकी फ्रेश होऊन आहे ना मी आमची जी भाजी आपण पेरली आहे ना तिथे जातोय. उगवली आहे की नाही पाहायला जातोय जस्ट. परत पाहिजे तर आपण उद्या एकदा परत एकदा येऊन बघू. पण बघा सूर्यास्त झाला आहे छानपैकी आणि गावाकडे छान असं वातावरण संध्याकाळचं झालं आहे. आता कसं आहे थंडी थोडीशी कमी व्हायला लागली आहे. I don't know का दोन तीन दिवस थंडी कमी होती पण सकाळी मात्र धुकं पडतं. चला आता भाजी केवढी उगवली आहे ना ती पाहून घेऊया. बघा रोपट्यात आलं, रोपट्यात. <laughs> आता बघा आपली भाजी बघा कशी उगवली आहे छानपैकी. हे बघा तिथे पण उगवली आणि ही पण उगवली आहे. तुम्हाला मी बोललो होतो की कुठल्या तरी व्हिडिओमध्ये दाखवेन.
आणि बघा भाजी छानपैकी उगवली आहे. सकाळचंच आईने पाणी दिलं, आत्ता वाटतं पाणी नाही घातलंय कारण बऱ्यापैकी आता थंडावा किंवा ओलावा आहे. चला मंडळी, भाजी तर बघून आलोय, छानपैकी उगवले, खूप भारी वाटतं. आईची मेहनत आहे ती. आणि आजचा दिवस ऑल ओव्हर असा होता, काही गडबडीचा होता कारण आम्ही पाहुणे गेलो होतो आमच्या आत्याकडे आणि विहाला तिकडे घेऊन गेलो होतो, ते तुम्ही ऑलरेडी व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. सो मंडळी, या आहेत बारीक सारीक गावाकडच्या गोष्टी आणि त्या गावाकडच्या बारीक सारीक गोष्टींमधला आनंद. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ तरी आवडला असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा. बरं, एक गोष्ट जाता जाता तुम्हाला दाखवतो. आमच्या इकडे सगळं अंगण वगैरे असं मस्तपैकी साफसुथरं दिसतंय ना, असे वाढवणीने झा झाडू असते त्याला आमच्या इकडे वाढवण म्हणतात. त्या वाढवणीने असं मस्तपैकी शेणाने सारवलेली जमीन असते ना, त्याच्यानंतर झाडू काढावी लागते सकाळ संध्याकाळ. असंच नाही असं साफसुथरं दिसत, तर मेहनत असते.
बघा सफाई किती आहे आमच्याकडे बघा सफाई.
हां, मेहनत पण लागते ना, कचरा काढायला लागतो दोन वेळा,
मेहनत करायला लागते, कष्ट करायला लागतं, सारवण करायला लागतं.
तेव्हा कुठेतरी असं सगळं चांगलं अंगण दिसतं.
ते लोकांच्या गावात
नाही तर लोका लोक लोक आता लाद्या मारायला लागले ना,
लोकांच्या गावात धुरला
आहे ना. आमचं तरी बरं आहे ना.
लोक बाहेर. आमच्याकडे बरं आहे.
<laughs> म्हणे किंवा काय म्हणते. चला, या चांगल्या गोष्टीने म्हणजे आता वाढवणीने कचरा काढणं हे देखील म्हणतात ना, एक वाकून काढणं म्हणजे हे एक्सरसाइज आहे. संध्याकाळची वेळ आहे, बनी काकी कचरा काढते. भेटूया आणखीन एका कोकणातल्या अशाच व्हिडिओमध्ये. टाटा.